रामकृष्ण हरी. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणाची देव होय गुरु. श्री तुकोबाराय म्हणतात, मागे पुढे उभा राहे सांभाळीता, आली आघात निवारावे. सज्जन हो, त्या विठुरायाचा वारीतील वारकऱ्यावर अगाध असा प्रेमभाव आहे. वारी करणाऱ्या वारकऱ्याला त्याची भक्ती करता यावी म्हणून तो सगुण साकार होत विटेवर उभा आहे. बुद्धीनं शरण येणाऱ्या वारकऱ्याला ज्ञान देण्याकरिता तोच त्याचा गुरु होतो. योगक्षेम त्याचा जाणे जड भारी, वाट दावी करी धरून या. सज्जन हो, वारकऱ्याला परमार्थाची प्राप्ती करून द्यावी, त्याच्या हिताचं रक्षण करावं हे तो जाणतो. वाट चुकलेल्याला हाताला धरून तो वाटेवर आणून सोडतो. आणि यावर जर कुणाचा विश्वास बसत नसेल तर त्यानं पुराणांमध्ये शोध घ्यावा. तो का म्हणे नाही विश्वास ज्या म्हणे, पहावे पुराणी विचारुनी. जय शिवराय.